गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी मनसैनिकांना काही आदेश दिले होते. राज ठाकरेंनी सांगितलं होतं की राज्यांमधल्या बँकांमध्ये मराठीचा वापर होतोय की नाही हे मनसैनिकांनी पाहावं आणि त्यांना त्या पद्धतीनं समज द्यावी. आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये मनसैनिक गेले, तिथे मराठीचा जर वापर होत नसेल तर त्यांनी तिथे आंदोलनं केली, काही हिंसक आंदोलनं सुद्धा झाली आणि या सगळ्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा उमटत होत्या. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया दिली होती आणि मराठीचा आग्रह धरला हवा, पण कुणीही कायदा व सुव्यवस्था जर हातात घेत असेल तर आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू असं सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले होते. त्यानंतर आज उदय सामंत जे मराठी भाषा विभागाचे मंत्री सुद्धा आहेत त्यांनी सुद्धा राज ठाकरेंची भेट घेतली होती, त्यांच्यामध्ये चर्चा झाली होती आणि या चर्चेनंतर आता राज ठाकरेंनी एक लेटर जारी केलेलं आहे आणि या लेटरमधनं हे मराठीचं जे आंदोलन आहे ते तूर्तास थांबवण्याचे आदेश हे राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिलेले आहेत. जी जागृती व्हायला हवी होती तितकी जागृती झालेली आहे. आपण यापुढे सुद्धा या सगळ्या प्रश्नावर लक्ष ठेवूच याच, पण सध्या तरी हे आंदोलन मागे घ्यावं असं राज ठाकरे यांनी त्यांच्या पत्रामधनं आवाहन केलेलं आहे. राज ठाकरेंनी एक पानी हे पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. त्यानंतर उदय सामंत यांची राज ठाकरेंशी काय चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री सुद्धा या सगळ्या प्रश्नावर काय म्हटले होते हे आपल्याला पाहायचं आहे. पण सध्याची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी म्हणजे राज ठाकरेंनी मराठीचं जे आंदोलन होतं, बँकांमध्ये जाऊन मनसैनिक जे आंदोलन करत होते, मराठीबद्दलचा आग्रह धरत होते, ते आंदोलन तात्पुरतं आत्ता तरी स्थगित करायला सांगितलेलं आहे, ते आंदोलन मागे घ्यायला सांगितलेलं आहे. राज ठाकरेंनी एक लेटर लिहिलेलं आहे, त्यांच्या सोशल मीडिया हँडल्सवर त्यांनी हे लेटर शेअर केलेलं आहे आणि राज ठाकरे हे लेटर लिहिताना म्हणतायत की तमाम माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सस्नेह जय महाराष्ट्र. सर्वप्रथम महाराष्ट्रात मराठीच्या मुद्द्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा जो एक जोरदार आवाज उठवला त्यासाठी तुमचं मनापासून अभिनंदन. मी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात तुम्हाला आदेश दिला होता की महाराष्ट्रातील बँकांमध्ये मराठीत व्यवहार होत आहेत की नाही ते पहा आणि नसल्यास त्याबद्दलची जाणीव त्या बँकेच्या प्रशासनाला करून द्या. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही महाराष्ट्रात सर्वदूर बँकांमध्ये गेलात, तिथे मराठीचा आग्रह धरलात, हे उत्तम झालं. यातून मराठी भाषा आणि मराठी माणूस यांना कोणी गृहीत धरू शकत नाही हा संदेश जसा गेला तसंच सर्वदूर असलेली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संघटनात्मक ताकद पण दिसली. पण आता हे आंदोलन थांबवायला हरकत नाही, कारण आपण या विषयात पुरेशी जागृती केली आहे आणि हे घडलं नाही तर काय होऊ शकतं याची चुणूक दाखवली आहे. आता मराठी जनतेनेच आग्रह धरायला हवा आणि आपल्या मराठी समाजानेच जर कच खाल्ली तर मग ही आंदोलनं तरी कशासाठी करायची. आणि सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी सरकारची आहे. रिझर्व्ह बँकेचा नियम त्यांना माहीत आहे आणि त्या नियमाची अंमलबजावणी करून घेणं ही आता सरकारची जबाबदारी आहे. काल कुठेतरी माध्यमांशी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही कोणाला कायदा हातात घेऊ देणार नाही, तशी इच्छा आम्हालाही नाही, पण तुम्ही कायद्याचे रक्षक आहात तर मग रिझर्व्ह बँकेच्या नियमाची अंमलबजावणी करणं पण तुमचंच काम नाही का?
तुम्ही बँकांना आणि इतर आस्थापनांना मराठीचा सन्मान करायला लावा, मग आम्ही कायदा हातात घेणार नाही हे नक्की. त्यामुळे महाराष्ट्र सैनिकांनो, तुर्तास आंदोलन थांबवा, पण या मुद्द्यावरचं लक्ष हटू देऊ नका. सरकारलाही माझं सांगणं आहे की परत कुठे नियम पाळला जात नसेल आणि मराठी माणसाला गृहीत धरलं जात असेल किंवा अपमान केला जात असेल तर पुन्हा तिथे माझे महाराष्ट्र सैनिक त्यांच्याशी चर्चा करायला अवश्य जातील, असं म्हणत राज ठाकरेंनी हे लेटर लिहिलेलं आहे. आणि या लेटरमधले 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. ते म्हणजे राज ठाकरेंनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे की रिझर्व्ह बँकेचे नियम आहेत आणि कुठल्या राज्यामध्ये एखादी बँक असेल तर तिथले कुठल्या भाषेमध्ये व्यवहार व्हायला हवेत याबद्दल रिझर्व्ह बँकेने सविस्तर त्यांचे नियम सांगितलेले आहेत. त्यांच्या वेबसाईटवर सुद्धा हे नियम आहेत आणि तशी नियमावली सुद्धा आहे. त्यामुळे ते नियम महाराष्ट्रामध्ये पाळले जात नाहीत याची आठवण सुद्धा इथे राज ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना केलेली आहे. आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन सुद्धा केलेलं आहे की रिझर्व्ह बँकेने जे आदेश दिलेले आहेत किंवा जे नियम केलेले आहेत त्याची तुम्ही अंमलबजावणी करा, ती जर केली तर आम्हाला कुठेही कायदा हातात घ्यायची गरज पडणार नाही. आता त्याचबरोबर त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दासुद्धा सांगितलेला आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही आंदोलनं केलेली आहेत त्याच्याबद्दलची पुरेशी जागृती ही आता लोकांमध्ये झालेली आहे आणि त्यामुळे हे आंदोलन थांबवायला काही हरकत नाही आहे. दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संघटनात्मक ताकद किती आहे हे सुद्धा आपल्याला या सगळ्या आंदोलनामधनं दिसलेलं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये त्यांनी असं धरलेलं आहे की आम्ही हे मराठीचा आग्रह धरत आहोत, मराठी वापरली गेलेली पाहिजे, बँकांमध्ये असेल इतर आस्थापनांमध्ये असेल मराठीमध्ये व्यवहार झाले पाहिजे हे आम्ही सांगतोय, पण जर मराठी समाजानेच जर कच खाल्ली तर अशी आंदोलनं करून कशासाठी करायची असा उद्विग्न सवालसुद्धा राज ठाकरेंनी या सगळ्या लेटरमधनं उपस्थित केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी इथे ते मुख्यमंत्र्यांना हेही सांगितलेलं आहे की जर तुम्ही तुमच्या नियमाची अंमलबजावणी केली, तुम्ही जर योग्य कायद्याची अंमलबजावणी केली तर आम्हाला मात्र कायदासुद्धा हातात घ्यायची गरज उरणार नाही, हे सुद्धा त्यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तुर्तास त्यांनी सगळ्या मनसैनिकांना हे आंदोलन आहे ते मागे घ्यायला सांगितलेलं आहे, पण या मुद्द्यावरनं लक्ष हटू देऊ नका असं सुद्धा त्यांनी त्यांच्या जे मनसैनिक आहेत त्यांना सांगितलेलं आहे. आणि कुठे परत हा नियम पाळला जात नसेल किंवा मराठी माणसाला गृहीत धरलं जात असेल किंवा त्याचा अपमान केला जात असेल तर तिथे पुन्हा एकदा महाराष्ट्र सैनिक हे चर्चा करायला जातील हे सुद्धा राज ठाकरे सांगायला विसरलेले नाहीयेत.